नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोवी धामणगाव, तालुका शिरूर, जिल्हा परभणी. मी आहे माझ्या शेतात तेरा जूनची लागवड पेरणी केलेल्या शेतात आहे आणि एकशे आठ मध्य प्रदेशची पार्श्वनाथ कंपनीची ही सोयाबीन आहे. एकशे आठ नंबर आहे, तेरा जूनचा प्लॉट आहे. तर सर्व शेतकऱ्याला या ठिकाणाहून अंदाज देणार आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज आहे वीस जुलै वीस, तर आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज येतोय म्हणजे वीस ते तीस जुलै, म्हणजे वीस जुलै ते तीस जुलै म्हणजे दहा दिवस राज्यामध्ये दररोज भाग बदला दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितलं तर राज्यामध्ये म्हणजे आता ह्या तीन दिवसामध्ये एक म्हणजे वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस दरम्यान रिमझिम पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या गावाला पाऊस पडला नाही त्या गावात देखील हा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. राज्यातील एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये.